अंगारकी संकष्टीचा हा नियम मोडला तर पूजा व्यर्थ जाते. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो आपण सगळेच गणपती बाप्पावर प्रचंड श्रद्धा ठेवतो. संकष्टी चतुर्थी आली की घरात उपवासाची तयारी, पूजा, नैवेद्य. पण अंगारकी संकष्टी चतुर्थी आली की श्रद्धा अजूनच वाढते, कारण लोक म्हणतात या दिवशी गणपतीकडे मागितलेली गोष्ट हमखास पूर्ण होते. पण तरीही अनेक जण म्हणतात, मी उपवास केला, पूजा केली, तरीही काहीच बदल नाही. खरं कारण काय? पूजा व्यर्थ का जाते? आज आपण हाच तो नियम समजून घेणार आहोत जो बहुतांश लोक न कळत मोडतात. अंगारकी संकष्टी चतुर्थीला साधी चतुर्थी का नाही म्हणत? कारण अंगारकी संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते. मंगळ म्हणजे ऊर्जा, क्रोध, उतावळेपणा, अहंकार. गणपती म्हणजे संयम, शांती, विवेक, अडथळे दूर करणारी शक्ती. म्हणूनच या दिवशी मनाची व्यवस्था म्हणजेच अवस्था पूजापेक्षा जास्त महत्त्वाची असते. तो एक नियम मोडला जो मोडला की पूजा निष्फळ होते. नियम काय आहे? या दिवशी मनात तक्रार, राग, चिडचिड किंवा माझं का होत नाही असा भाव ठेवून पूजा करू नये. हो, हेच आहे, हेच खरं रहस्य आहे. लोक नकळत काय करतात? उपवास करतात पण मनात चिडचिड असते. देवांसमोर बसतात पण अपेक्षा ठेवून. पूजा करताना म्हणतात, इतकं करूनही माझं काहीच का होत नाही. ही भक्ती नाही, ही मागणी आहे. गणपती काय पाहतात? गणपती तुमचा नैवेद्य पाहत नाही, गणपती तुमचा उपवास पाहत नाही, ते तुमचा भाव पाहतात. जर भाव असा असेल की देवाने मला दिलंच पाहिजे, मी उपवास केला म्हणजे माझं काम व्हायलाच हवं, तर पूजा एक व्यवहार बनते आणि व्यवहारात कृपा नसते. मग योग्य पद्धत काय? योग्य नियम खूप सोपा पण शक्तिशाली. उपवास शक्य नसेल तर चालेल, पण मन शांत ठेवा. पूजा करताना एकच वाक्य मनात ठेवा, हे बघ बाप्पा, तू योग्य तेच कर, कोणताही तुलना करू नको, तक्रार नाही, फक्त समर्पण. हाच नियम पाळला तर पूजा व्यर्थ जात नाही, परिणाम उशिरा का होईना दिसतो. खरा अर्थ काय? मित्रांनो, अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे फक्त उपवास नाही, फक्त कथा नाही. अहंकार वितळण्याची दिवस, संयम शिकवणारा दिवस, मी सर्व काही नियंत्रित करू शकत नाही हे स्वीकारण्याचा दिवस. शेवटचा सत्यविचार, जर आज काही मिळालं नाही तरी तुम्ही अजून शांत झाला असाल, तरी राग कमी झाला असेल, तरी संयम वाढला असेल, तर समजा गणपती कृपा सुरू झाली आहे. मित्रांनो, हा विषय जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.